शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला जाणून घेऊयात आजच्या ठळक बातम्या. 4 लाख शेतकऱ्यांना मिळणार नाही निधी, केवायसी विना पीएम किसानचा निधी मिळणे मुश्किल. भाज्यांचे दर वाढले, महागाईचा भडका, घाऊक महागाई दर वाढून 0.73 टक्क्यांवर. थंडीच्या कडाक्याने फळ पिकांना मोठ्या प्रमाणात फटका. नाशिक, जळगाव, धुळे जिल्ह्यात गारठा वाढला. केळी विम्यासाठी शेतकरी आक्रमक, तक्रारी स्वीकारल्या पण कारवाई नाही, प्रश्न मार्गी लावण्याची मागणी. कळमना बाजारात जुनी तूर हरभरा दरात पुन्हा एकदा चांगली सुधारणा. नाशिकमध्ये हिरव्या मिरचीची आवक वाढली, दर स्थिर. नगरला वांगी, गाजराची मोठ्या प्रमाणामध्ये सध्याला आवक. सातपुड्यात आंबा बागांना मोहर कमी, वातावरणातील बदलामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.